नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक घटक पहिला दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. एक सामयिक समीकरणांची उपयोजन, ॲप्लिकेशन ऑफ सायमल्टेनियस इक्वेशन, म्हणजे लेखी गणितावरून आपण उदाहरणं समीकरणं तयार करायची आहेत आणि त्यानंतर ती सोडवायची आहेत. या भागामधलं सोडवून दिलेलं पुस्तकातले एक अत्यंत महत्त्वाचं उदाहरण आपण समजावून घेणार आहोत. काठिण्य पातळीचं आहे. पाहूया. एक तीन अंकी संख्या तिच्या अंकांच्या बेरजेच्या सतरा पट आहे. त्या संख्येत एकशे अठ्ठ्याण्णव मिळवल्यास तेच अंक उलट्या क्रमाने असलेली संख्या मिळते. तसेच एकक आणि शतक स्थानच्या अंकांची बेरीज ही मधल्या अंकापेक्षा एकने कमी आहे, तर ती तीन अंकी संख्या कोणती? इथं शतक स्थानचा अंक एक्स मानला आहे, एकक स्थानचा अंक वाय मानला आहे. शतक स्थानचा एक्स, एकक स्थानचा वाय. या ठिकाणी एकक आणि शतक स्थानच्या अंकांची बेरीज ही मधल्या अंकापेक्षा एकने कमी आहे. म्हणजे शतक आणि एकक स्थानच्या अंकांची बेरीज एक्स अधिक वाय. शतक स्थानच्या आणि एकक स्थानच्या अंकांची बेरीज दशक स्थानच्या अंकापेक्षा एकने कमी आहे, म्हणजे दशक स्थानच्या अंकाची बेरीज एकने जास्त आहे ह्या दोघांच्या बेरजेपेक्षा. म्हणून दशक स्थानचा अंक एक्स अधिक वाय अधिक एक हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग ती तीन अंकी संख्या काय झाली? एकक, दशक, शतक. शतकाला शंभर गुणाचे शंभर एक्स, म्हणजे ज्या पद्धतीनं एकशे तेवीस अंकामध्ये किंवा एकशे पस्तीस या अंकामध्ये पाचची किंमत पाच आहे, एकक स्थानचा अंक आहे, तीनची किंमत तीन दहा तीस दशक स्थानचा अंक आहे आणि एकची किंमत शंभर, म्हणजे शतक स्थानच्या अंकाला शंभरनं गुणायचं दशक स्थानच्या अंकाला दहानं आणि एकक स्थानच्या अंकाला एक नाही, तिघांची बेरीज शंभर अधिक तीस अधिक पाच. म्हणून या ठिकाणी ती तीन अंकी संख्या शंभर एक्स, दशक स्थानचा अंक दहा कंसात एक्स अधिक वाय अधिक एक अधिक वाय हे सोडवलं शंभर एक्स तसंच दहा गुणले एक्स दहा एक्स अधिक दहा गुणले वाय दहा वाय अधिक दहा गुणले एक दहा एक के दहा इथं आणि अधिक वाय, तर शंभर एक्स अधिक दहा एक्स एकशे दहा एक्स, दहा वाय अधिक वाय अकरा वाय आणि अधिक दहा. ओके, म्हणजे तीन अंकी ती जी संख्या आहे ती एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा. आता या अंकांची बेरीज इथं म्हटले त्या अंकांची बेरीज एक तीन अंकी संख्या तिच्या अंकांच्या बेरजेच्या सतरापट आहे. ते सतरापट नंतरचा प्रश्न, म्हणजे अंकांची बेरीज आता पाहूया. एक्स अधिक एक्स अधिक वाय अधिक एक अधिक वाय, एक्स अधिक एक्स अधिक वाय अधिक एक अधिक वाय, एक्स अधिक एक्स दोन एक्स अधिक वाय अधिक एक ही अंकांची बेरीज. ओके, इथला वाय इथला वाय दोन वाय, इथला एक्स इथला एक्स दोन एक्स आणि अधिक एकटा एक, एक एकटाच आहे, दोन एक्स अधिक दोन वाय अधिक एक. आता पहिल्या अटीमध्ये काय म्हणले, तीन अंकी संख्या म्हणजे शंभर एक्स अधिक सॉरी एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा ही संख्या अंकांच्या बेरजेच्या सतरा पट म्हणजे दोन एक्स अधिक दोन अधिक एक या अंकांच्या बेरजेचा सतरा पट आहे, सतरा पट. म्हणून तीन अंकी संख्या अंकांच्या बेरजेच्या सतरा पट, ती तीन अंकी संख्या एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा बरोबर सतरा गुणिले अंकांची बेरीज दोन एक्स अधिक दोन वाय अधिक एक. यावरून पहिलं समीकरण तयार करायचं. हे तसंच डावी बाजू, पलीकडे सतरा दोन चौतीस एक्स अधिक सतरा दोन चौतीस वाय अधिक सतरा एक सतरा. एकशे दहा एक्समधून चौतीस एक्स गेले शहात्तर एक्स, अकरा वाय हा चौतीस वाय मागं आला, अकरा वाय वजा चौतीस वाय वजा तेवीस वाय आणि अधिक दहा पलीकडे गेले, सतरातनं दहा गेले सात. पुन्हा एकदा एकशे दहा एक्समधून चौतीस एक्स गेले शहात्तर एक्स, चौतीस वाय अधिक चौतीस वाय मागे घेतले, अकरा वाय वजा चौतीस वाय वजा तेवीस वाय बरोबर हे दहा पलीकडे गेले सतरा वजा दहा बरोबर सात, शहात्तर एक्स वजा तेवीस वाय बरोबर सात हे पहिलं. आता इथं म्हटल्या तेच अंक उलट्या क्रमाने त्या संख्येत जर एकशे अठ्ठ्याण्णव मिळवले तर तेच अंक उलट्या क्रमाने असलेली संख्या मिळते. म्हणजे प्रथमतः दिलेले अंक उलट्या क्रमाने म्हणजे एकक स्थानचा अंक शतक स्थानी, शतक स्थानचा अंक एकक स्थानी, म्हणून इथं शंभर एक्सऐवजी श शंभर वाय अधिक मधली संख्या तशीच दहा कंसात एक्स अधिक वाय अधिक एक अधिक एक्स, इथं दहा एक्स अधिक इथला एक्स अकरा एक्स, एकशे दहा वाय अधिक वाय, एकशे दहा वाय सॉरी शंभर वाय अधिक दहा गुणिले वाय दहा वाय एकशे दहा वाय अधिक दहा दहा एके दहा, म्हणजे दहानं गुणल्यानंतर दहा एक्स अधिक दहा वाय अधिक दहा एके दहा, मग शंभर वाय अधिक या ठिकाणी दहा वाय एकशे दहा वाय, इथं दहा एक्स अधिक इथला एक्स अकरा एक्स आणि अधिक हे दहा. ओके, मग दिलेली संख्या एकशे दहा एक्स अधिक अकरा एक्स अधिक दहा. ओके, दिलेली संख्या मूळ संख्या एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा, एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा ही दिलेली संख्या आहे. मग दुसऱ्या अटीमध्ये काय म्हटलेलं आहे, मूळ संख्येमध्ये त्या संख्येत एकशे अठ्ठ्याण्णव मिळवल्यास म्हणजे एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहामध्ये एकशे अठ्ठ्याण्णव मिळवल्यास अंकांची ही अदलाबदल होणारी संख्या आहे ती एकशे दहा वाय अधिक अकरा एक्स अधिक दहा. यावरून दुसरं समीकरण तयार करायचं, एकशे दहा एक्स आणि हा अधिक अकरा एक्स मागे घेतला, एकशे दहा एक्समधनं अकरा एक्स गेले नव्याण्णव एक्स अधिक अकरा वाय आणि हा पाठीमागं अधिक एकशे दहा वाय मागं आले वजा एकशे दहा वाय अधिक अकरा वाय वजा नव्याण्णव वाय अधिक दहा आणि या ठिकाणी पलीकडला अधिक दहा आणि इथला दहा गेले, त्यामुळे हा अधिक एकशे अठ्ठ्याण्णव पलीकडे जाऊन वजा एकशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव एक्स वजा नव्याण्णव वाय बरोबर वजा एकशे अठ्ठ्याण्णव, दोन्ही बाजूला नव्याण्णवनं भागलं तर एक्स वजा वाय बरोबर वजा दोन.
या ठिकाणी एक्सची किंमत काढल्या वाय वजा दोन. आता एक्सची किंमत वाय वजा दोन ही समीकरण एकमध्ये ठेवल्या. एक समीकरण आहे शहात्तर एक्स वजा तेवीस वाय बरोबर सात. त्यामुळे शहात्तर एक्सची किंमत वाय वजा दोन वजा तेवीस वाय बरोबर सात. शहात्तर गुणिले वाय शहात्तर वाय वजा शहात्तर दोन एकशे बावन्न वजा तेवीस वाय बरोबर सात. शहात्तर वाय वजा तेवीस वाय त्रेपन्न वाय वजा एकशे बावन्न पलीकडे गेले, एकशे बावन्न आणि सात एकशे एकोणसाठ. त्रेपन्न वाय बरोबर एकशे एकोणसाठ. वाय बरोबर हे त्रेपन्न पलीकडं एकशे एकोणसाठला भागिले तीन येणार, वाय बरोबर तीन. ओके, ही किंमत समीकरण आपण दोनमध्ये ठेवली तर वायची किंमत तीन वजा दोन एक, एक्सची किंमत एक मिळाली, एक्सची किंमत एक मिळाली इथं ठेवली तर. ओके, इथं वायची किंमत तीन आणि या ठिकाणी एक्स बरोबर वाय वजा दोन, एक्सची किंमत तीन म्हणजे तीनातून दोन गेला एक, त्यामुळे ती संख्या आपल्याला विचारलेली आहे. तर ती तीन अंकी संख्या कोणती मिळाली? इथं एक्सची किंमत मिळालेली आहे ती एक, वायची किंमत तीन, इथं तीन आणि एक चार आणि एक पाच, एक पाच मध्ये आणि वाय तीन, एकशे त्रेपन्न ती संख्या तीन अंकी. ओके, लिहिलेलं आहे सविस्तर. वाय बरोबर तीन, एकक स्थानचा अंक तीन आहे, वाय बरोबर तीन ही किंमत दोनमध्ये ठेवली, एक्सची किंमत एक मिळाली. शतक स्थानचा अंक एक, दशक स्थानचा अंक मधला अंक एक अधिक वाय अधिक एक, एक आणि तीन चार आणि एक पाच, दिलेली संख्या एकशे त्रेपन्न. आता आपण पाहिलं. Okay, A three digit numbers is equal to seventeen times the sum of its digits. If the digits are reversed, the new number is one hundred ninety-eight more than the old number. Also, the sum of extreme digits is less than the middle digit by unity. Find the original number. Let the digit in hundred place be x and that of unit place be y. Therefore, this is hundred place x, unit place y. Therefore, ten plus x plus y plus one. Okay. The three digit number is hundred x plus ten into x plus y plus one bracket आहे plus y. Okay, hundred x plus ten x one hundred ten x, ten y plus y eleven y plus ten into one ten. The three digit number is one hundred ten x plus eleven y plus ten.
The sum of digits in the given numbers x plus x plus y plus one plus y, x plus x two x, okay, y plus y two y plus one. From the first condition, given number is equal to seventeen into sum of three sum of the digits. Given number one hundred ten x plus eleven y plus plus ten is equal to seventeen into here the sum of digit in given number two x plus two y plus one. Okay, seventeen into two x thirty-four x, seventeen into two y thirty-four y plus seventeen into one seven seventeen. Here x one hundred ten x minus thirty-four x seventy-six x plus eleven y minus thirty-four y minus twenty-three y is equal to seven. Okay, seventeen minus ten. This is first. The number of obtained by reversing the digits, here hundred x hundred y. Okay, here ten, uh, ten into bracket x plus y plus one as it is plus hundred y. Okay, therefore the number obtained by reversing the digits hundred y plus ten into bracket x plus y plus one plus x is equal to one hundred ten y plus ten x plus x eleven x plus ten into one ten. Okay, given number one hundred, given number is one hundred ten x plus eleven y plus ten. From the second condition, given number plus one hundred ninety-eight is equal to new number one hundred ten x plus eleven y plus ten plus one hundred ninety-eight is equal to one hundred ten y plus eleven x plus ten. Here we get a second equation. How? one hundred ten x minus eleven x ninety-nine x plus eleven y minus one hundred ten y minus ninety-nine y. ten ten cancel, plus ninety plus one hundred ninety-eight goes to L H S to R H S to L H S to R H S, we get minus one hundred ninety-eight. Dividing both sides by ninety-nine, we get x minus y is equal to minus two. From this, x is equal to y minus two. Putting this value in equation first, uh, first is seventy-six, uh, seventy-six x minus twenty-three y is equal to seven. Putting x is equal to minus one, y is equal to minus two. Here seventy-six into y, seventy-six y minus seventy-six into two minus one hundred fifty-two is equal minus twenty-three y is equal to seven. Here seventy-six y minus twenty-three y is equal to fifty-three y.
Minus one hundred fifty two goes L H S to R H S, we get one hundred fifty two plus seven, one hundred fifty nine. Fifty three y is equal to one hundred fifty nine. Dividing both sides by fifty three, we get y is equal to three. Y is equal to three. Putting this value in second, three minus two, one. X is equal to one, y is equal to three. The number is x is one. Okay. X plus y, one plus three plus uh, one, five. Y is three, one hundred fifty-three. This is number. Okay. Y is equal to three. The digit in unit place is three. Substituting, substitute this value in equation second. Y is equal to three minus two is equal to y is, x is equal to one. The digit in the hundred place is one. The digit in ten place, three plus one plus one is equal to five. The number one hundred fifty-three. Okay. अशा पद्धतीनं एक मोठं उदाहरण होतं, समजावून दिलेलं आहे. आपणही त्या पद्धतीने या उदाहरणाचा सराव करावा, आपल्याला सहजपणे ते सुटलं पाहिजे. त्यासाठी उदाहरण हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यामध्ये काही घटना आहेत, त्या घटना त्यांचं आकलन होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ स्वतः आपण लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांनाही हे उदाहरण समजावं यासाठी त्यांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.